Kolhapur शहरात रस्त्यांची कामं संथ गतीने सुरू आहेत. शहरातील रस्त्यांसाठी शंभर कोटींचा निधी मंजूर करूनही रस्ते कामाला विविध अडथळ्यांची शर्यत पार करावी लागते. या निधीतून सुरू असलेली रस्ते कामं आता जून अखेर पूर्ण होणार का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारण भर पावसात रस्त्यांची कामं कशी होणार हा मोठा प्रश्न आहे. तर रस्ते कामांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur शहरातील रस्ते विकास कामांसाठी शंभर कोटीचा निधी प्राप्त झाला आहे, पण या रस्त्यांची कामं अद्याप पूर्ण झालेली नाहीत. मी आता उभा आहे गोखले कॉलेज ते शाहू नगर या रस्त्यावर. आपण पाहतोय की जी विकास कामं आहेत ती होताना दिसत नाहीयेत. एकीकडे आपण पाहतोय की Kolhapur शहरातल्या रस्ते कामांसाठी शंभर कोटीचा निधी प्राप्त झालेला आहे. याचं वर्क ऑर्डर जे आहे ते डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिलेलं आहे. तरी देखील आपण पाहतोय की विविध कारणं देऊन या विकास कामांचं जे काम आहे ते खूप संथ गतीनं सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकूणच आपण पाहतो की आला पावसाळा आरोग्य सांभाळा असं आपण म्हणतो, पण दुसरीकडे आपण पाहतो की आला पावसाळा रस्त्याची कामं पटकन उरकून घ्या अशा प्रकारचं एकूण चित्र Kolhapur शहरात दिसतंय. एकूणच आपण पाहतो जी कामं सुरू झालेली आहेत त्या कामांपैकी आपण पाहतो की अनेक कामं अर्धवट आहेत. त्यामुळे एव्हरेस्ट कंपनीला हा ठेका दिलेला आहे. मग ही कंपनी भर पावसात या रस्त्याचं काम करणार आहे का अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातोय. कॅमेरा मिथुनसह Pratap Naik, Zee Media, Kolhapur.
Zee चोवीस तास.